हाय फ्रेंड, हॅलो, कशा आहात तुम्ही? नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण आलेलो आहेत. पहिलं आपण मी सांगितलं होतं पहिल्या ब्लॉगमध्ये की आपण आम्ही दुर्गा टेकडीला गेलो होतो आणि इथं आमच्या आधी सगळ्यात आधी आम्ही इथं करून घेतलेली पेटपूजा, पोटाची पूजा, कारण आम्हाला भूक लागलेली होती खूप, त्याच्यामुळे आम्ही इथं आमच्या पोटाची पूजा करून घेतलेली आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही परीचा डान्स, ही को कुठला तरी पाटलाचा डान्स होता, पाटलांचा काहीतरी असं काहीतरी गाणं होतं आणि ती गाणं म्हणत म्हणत डान्स करायली होती आणि तिची खूप छान कंबर पण हलायली होती. तुम्ही पाहू शकता ती कि किती छान आणि किती क्यूट असा डान्स करते. <laughs> कोणाची सुद्धा अशी कंबर हलत नसेल पण तिची हलत होती आणि ती खूप क्यूट आहे आणि तिने खूप छान असा डान्स केला. आम्ही जेवण सोडलं आणि तिलाच ब पाहत बसलो आणि बरं झालं ते शूट झालं याच्यामध्ये म्हणून. आणि बघू शकता इथं जेवण आमचं झालेलं आहे, पण श्वेताचं जेवण काय संपत नव्हतं. ती म्हणत होती काय गं तुझं, म्हणली मधी मधी जेवू दे शांत गपगुणानी, तरी ठीक आहे. आ, सगळ्याचं जेवण झालेलं होतं आणि इथं श्वेता जेवत होती म्हणून थांबलो होतो. आणि नंतर आम्ही पुढे नंतर गेल्यानंतर आम्हाला दिसलं इथं तळं छोटंसं आहे, हिरवंगार पाणी होतं त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये होते बदक बदक आणि बदकांचे पिल्ले होते त्याच्या मागं मागं. आणि नंतर आम्ही इथं झोका खेळण्यासाठी थांबलो होतो आणि त्या सगळ्यात आधी मुलं बसायच्या आधी आमची इथं श्वेताच बसली होती झोका खेळण्यासाठी आणि तिचा एकच नाद असतो की व्हिडिओ काढ म्हणून तर काढला आहे. आणि नंतर तिचं झाल्यानंतर मी पण बसले झोका खेळायला, आपल्या लहानपणीच्या आठवणी ताज्या कराव्या म्हटलं आणि बसले इथं झोका खेळायला. आणि इथं बघू शकता विवा आणि मई बसलेली आहे. मई कालच तुम्हाला सांगितलं होतं की गावाकडून आलेली होती, त्याच्यामुळे इथं मी तिला घेऊन आलो होतं आणि ती पण बसलेली आहे इथं झोका खेळण्यासाठी. आणि ते झाल्यानंतर आम्ही मुलांना तर सोडलंच कुठं, पण आम्ही आमचाच एन्जॉय करत होतो. मी पहिलं शि श्वेतासोबत सीसॉ खेळत बसले, पाहू शकता ती पुढे पुढे येते, पण ठीक आहे. आम्ही तिच्यासोबत खेळल्यानंतर मी श्री सीसॉ खेळला मॅडमसोबत. हा ह्या टीचर आहेत, ह्या मॅडम आहेत, ह्या क्लास पण घेतात आणि स्कूलमध्ये पण टीचर आहेत, त्यांच्यासोबत पण मी इथं सीसॉ खेळलेली आहे आणि त्यांनी पण खूप एन्जॉय केला, खूप मज्जा केली. आम्ही पोरांकडे म्हणजे दिलं लक्ष कुठं जाऊ नये म्हणून, पण आम्ही स आम्ही पण तेवढाच एन्जॉय केला. आणि नंतर आमची इथं घसरगुंडी खेळण्याची बारी आलेली आहे, पाहू शकता. आम्ही खूप असं लहान लेकरं कमी असतील पण आम्ही त्यांच्यावरचे होतो, आम्ही इतका एन्जॉय केलेला आहे. आणि नंतर आमचं खेळून झाल्यानंतर मग इथं लहान पोरांनी घसरगुंडी खेळलेली आहे. आणि इथं घसरगुंडी खेळून झाल्यानंतर आम्ही सगळ्या मुलांना मी इथं झोक्यावरती, मोठा झोका होता हा, तिथं बसून झोका खेळवलेला आहे, मस्त एन्जॉय केलं पोरांनी. आणि इथं बघा हिची सायकल चालू होती, ती म्हणते वजन कमी होईल सायकल करण्याने, म्हणलं ठीक आहे. आणि इथं बघा आमचा हिरो कसा फिरतोय.
मस्त असं आम्ही फिरून करून, हे खूप वरती होतं, दुर्गा टेकडी म्हणून आहे, पण खूप वरती आम्हाला चढून चढावं लागलं होतं. आतमध्ये सगळं हे असतं, पण ठीक आहे. आणि इथं आम्ही फोटोशूटला बसलो होतो आणि माझ्या विवांचा तर मध्येच नाडा लटकत होता. त्याला तो म्हणला मला आधी नाडा बांधून द्या, नंतर तुझा फोटोशूट कर. मग नंतर ही ते झाल्यानंतर तिथला सीन झाला फोटोशूट करून. इथं आमच्या शेताला चढायचं होतं झाडावरती. का तर झाडावरती चढून तिला पोज द्यायचे होते, खाली नको होतं तिला, तिला फक्त झाडावर चढायचं होतं आणि झाडावर चढूनच तिला पोज द्यायचे होते. आणि झाडावर चढून पण आम्ही खूप छान असे पोज दिलेले आहेत. आणि इथं बघू शकता आमचे माकडं पण झाडावर चढलेले आहेत. भेटूया मग पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.